भारतातील सर्वश्रेष्ठ कुस्ती मैदान, देशाचे नेते आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब व कुस्तीगिरांचे दैवत मान्य श्री पंढरीनाथ तथा Annasaheb Pathare शिवछत्रपती क्रीडा जीवन गौरव पुरस्कार विजेते यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त भारतातील दिग्गज मल्लांच्या लढती सोमवार दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत स्थळ कैलासवासी राजाराम भिकू पठारे पाटील विद्यालयाच्या प्रांगणामध्ये कैलासवासी पैलवान विठोबा मारुती पठारे इंडोर स्टेडियम Pune येथे या मैदानामध्ये नंबर 1ला कुस्ती होणार आहे. या भारताचा सर्वश्रेष्ठ पैलवान sikandar shaikh Maharashtra Kesari विरुद्ध पैलवान मंजित खत्री, पैलवान महेंद्र गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान मिर्झा इराणी, पैलवान हर्षद सदगीर Maharashtra Kesari विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर, Maharashtra Kesari पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध राष्ट्रीय विजेता गणेश जगताप, पैलवान पृथ्वीराज मोहळ उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान माऊली कोकाटे यासह महाराष्ट्रातील तसेच देशातील तगड्या जोडीतील कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलेले आहे. तरी हजारो कुस्ती शौकीनांनी उपस्थित राहावे. आपले नम्र समस्त गावकरी, Kharadi चंदननगर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.